गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
फोनपेवरून ८४ हजाराची फसवणूक, अंबाजोगाई पोलिसांची तात्काळ कारवाई, 2 तासात आरोपी जेरबंद. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मोबाईल पेमेंट ॲपद्वारे वाढत चाललेल्या सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये आणखीन एक घटना अंबाजोगाई शहरात समोर आली आहे. फोनपे ॲपच्या माध्यमातून तब्बल ८४ हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. मात्र या घटनेनंतर अवघ्या 2 तासात अंबाजोगाई शहर पोलिसांनी दोन आरोपींना अटक करून ७४ हजार रुपयांची रक्कम हस्तगत केली. पोलिसांच्या या तत्परतेने सर्वत्र कौतुक होत आहे. कोळकानडी, तालुका अंबाजोगाई येथील रहिवासी आणि व्यवसायाने गॅरेज चालक असलेल्या सोमनाथ मदन ढगे यांची ही फसवणूक झाली होती. त्यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार अविनाश शंकर देवकर (रा. वडारवाडा) आणि अझर अब्दुल रहमान पठाण (वय वर्ष ३२, राहणार पेन्शनपुरा) या दोघांनी मिळून फोनपे ॲपद्वारे ही रक्कम फसवणूक करून हस्तगत केली होती. या प्रकरणी २२ जुलै २०२५ रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींचा मागोवा घेऊन पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शिंदे आणि त्यांच्या पथकाने जलद हालचाली करत अवघ्या 2 तासात दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून ७४,००९ रुपये जप्त करण्यात आले. या आरोपींवर यापूर्वीही जबरी चोरीसह इतर गंभीर गुन्हे नोंद असल्याची माहिती मिळाली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पाडली. पोलीस अंमलदार श्रीकृष्ण वडकर, मनोज घोडके, रवींद्रकुमार केंद्रे, हनुमंत लाड, हनुमंत चादर, पांडुरंग काळे आणि भागवत नागरगोजे यांच्या मेहनतीतून ही जलद कारवाई शक्य झाली. सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अंबाजोगाई पोलिसांची ही तत्परता आणि कार्यक्षमता खरोखर कौतुकास्पद आहे.